आघाडीच्या संदर्भात निर्णय अजूनही चालू आहे आणि वरिष्ठ पातळीवरती जो निर्णय होईल तो आम्हाला सर्वांना मान्य असेल. आघाडी जर झाली नाही तर मात्र वेगवेगळ्या लढण्याची आमच्यावरती वेळ येईल आणि त्यामध्ये शिवसेना उबाठा आणि काँग्रेस राष्ट्रवादी असे वेगवेगळे लढू शकतात. मात्र आम्ही देखील सर्वांनी नगराध्यक्षपदासाठी जो उमेदवार आहे त्यासाठी आम्ही देखील जोरदार तयारी केलेली आहे. त्याच्यामध्ये माझी मिसेस हिमानी मिलिंद कीर आहेत आणि त्याचप्रमाणे बशीरभाई मुर्तुजांच्या देखील मिसेस आहेत. अशा दोघांचं नाव आमचं चर्चेमध्ये आहे आणि वरती आम्ही दोघांनी मागणी केली आहे आणि अशा पद्धतीने आम्ही देखील जोरदार तयारीला लागलो आहोत. शहर विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही देखील आमचे जे व्हिजन आहे ते भविष्यामध्ये आम्ही पुढे मांडूच येणाऱ्या कालावधीमध्ये.
पण आता उबाठाने जोरदार प्रयत्न सुरू केलेले आहेत, त्यांचा प्रचार फेऱ्या संपत आलेला आहेत, पण तरी सुद्धा अजून राष्ट्रवादी आणि काँग्रेस त्याच्यामध्ये कुठेच दिसत नाही. मग नक्की तुमचं काय धोरण दिसतंय याच्यामध्ये?
मुळामध्ये बघा, नगरपालिकेमध्ये आम्ही 2019 पासून ज्या वेळेला आम्ही बाय इलेक्शनला उभा राहिलो त्यानंतर सातत्याने नगरपालिकेच्या विषयांवरती आपण पाहिलं असेल की एकमेव माणूस आहे तो म्हणजे मिलिंद कीर, ज्याने प्रत्येक चुकीच्या गोष्टी रत्नागिरीकरांच्या समोर आणल्या आणि न्याय हक्कासाठी कोर्टामध्ये देखील आम्ही त्यांच्या विरोधात गेलो आहोत. डांबर घोटाळा असेल, अन्य काही घोटाळे असतील तर त्या संदर्भात देखील आम्ही आमची कामं सुरू आहेत आणि त्यामुळे जनतेला माहिती आहे की खरा विरोधक कोण आहे आणि कोण काम करतंय आणि त्यामुळे रत्नागिरीकर सुजाण आहेत. आणि आम्ही जरी आज याच्यामध्ये नसलो, म्हणजे तुम्हाला दिसत नसलो, आणि एखाद्या ज्याचं कोणाचं फायनल होईल त्याचं प्रामाणिकपणे आम्ही काम करू आणि लवकरात म्हणजे हा जो नगरपालिकेला जो आज खऱ्या अर्थाने हे पाहिजे म्हणजे बदल पाहिजे आणि तो बदल अपेक्षित आहे आणि जनता नक्की न्याय देईल. कारण आत्ताची जी सध्याची परिस्थिती आहे ही प्रचंड विदारक आहे. रत्नागिरी नगरपालिकेचं जी परिस्थिती आहे ती आंधळ आंधळ दळतंय आणि कुत्रपीठ खातंय अशी परिस्थिती ह्या नगरपालिकेची झाल्यामुळे सुजाण नागरिक नक्कीच त्याचा विचार करून मतदान करतील.
पण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उबाठा गटाकडनं वारंवार पालकमंत्र्यांना घेरण्याचा प्रयत्न केला जातो, पण या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस कुठे त्यांच्यावर काही बोलताना दिसत नाहीये. समस्या ज्या आहेत त्या समस्यांवर कुठे बोलताना दिसत नाहीये. असे अनेक प्रश्न आहेत की जे बोलले गेले पाहिजेत पण ते बोललेले जात नाहीत आणि त्याबद्दल जनतेमध्ये काही प्रश्न विचारले असता जनतेने सांगितले की राष्ट्रवादी याच्यामध्ये कुठंच दिसत नाही.
मुळामध्ये आपण पाहिलं असेल की जे मुद्दे मांडले जात आहेत हे मुद्दे आम्ही गेले 5 वर्ष मांडतोय आणि ह्या संपूर्ण जनते रत्नागिरीकरांना माहिती आहे. आणि ते जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवरती वारंवार प्रश्न उपस्थित करून वारंवार त्याच्यावरती न्याय मागण्याचा प्रयत्न केला. नगरपालिकेची नळपाणी योजना असेल ती निकृष्ट दर्जाची झाली, त्याबाबत वारंवार आम्ही मागण्या केल्या, त्याच्या देखील कोर्टामध्ये केसेस चालू आहेत. आणि अशा पद्धतीने आम्ही नगरपालिकेला चारी बाजूने 5 वर्ष घेरतोय. आम्ही इलेक्शन आलंय म्हणून आम्ही सुरू केलेलं नाही, आम्ही नौटंकी करणार नाही. आम्ही जे आहे आमचं मूळ ते आम्ही लोकांना सेवा देण्यासाठी जे जे लागेल ते ते आम्ही करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो आणि हे सर्व जनतेला सर्वश्रुत आहे. आणि म्हणून इलेक्शन आलं म्हणून माझा आम्ही आवाज करावा असं मला वाटत नाही.